मॅडम, जय शिवराय.
जय जय शिवराय. नमस्कार, मी शमा पवार, उपसंचालक, पुणे विभाग पर्यटन, पर्यटन संचालनालय मुंबई यांच्या वतीने यावर्षी देखील सतरा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आपल्या महाराजांची शिवजयंती असल्यामुळे शिवजयंतीचा उत्सव सोहळा म्हणून साजरा करण्याचं शासनाने ठरवलं आहे आणि याही वर्षी तीनही दिवस पर्यटन विभागामार्फत जुन्नर तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्याचं शासनाने निश्चित केलेलं आहे. त्यामध्ये शंकरराव गुट्टे पाटील विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मैदानावर आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. सतरा, अठरा, एकोणीस फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीमध्ये सांस्कृतिक मनोरंजनात्मक कार्यक्रम असणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने आपण शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर, त्यांच्या साहसावर आधारित नाट्य आणि नृत्याचे प्रयोग ठेवलेले आहेत. त्याचा सर्व जुन्नरकरांनी आणि हे खास बघण्यासाठी बाहेरच्या राज्यातूनही पर्यटक आलेले आहेत, त्यांनी लाभ घ्यावा. यानंतर आपण त्याच ठिकाणी शेजारी आपल्याच जुन्नर तालुक्यातील सगळ्या महिला भगिनींच्या स्वयंसहाय्यता समूहांना वाव दिलेला आहे. तिथे नव्वद स्टॉलची उभारणी केलेली आहे. त्याचं सविस्तर विवेचन माझ्यासोबत असलेल्या प्रकल्प संचालक आणि आशाताई दोघी मिळून त्यांनी करावं असं मी आवाहन करते. याशिवाय पर्यटन विभागामार्फत आपण जुन्नर तालुक्याचं सगळ्यांना माहिती आहे, तिथलं भूगोल कसा आहे, हा किल्ल्यांचा प्रदेश आहे आणि इथलं सौंदर्य पाहता सगळेच पर्यटक भुलून जातात. त्यामुळे त्यांना शिवनेरीचा आनंद आकाशात भरारी मारून घेता यावा यासाठी पर्यटन विभागामार्फत आपण हवा आधारित साहसी उपक्रम देखील इथे आज लॉन्च केलेला आहे. त्याच्यामध्ये काही तांत्रिक गोष्टी होत्या की ज्याच्यामुळे तो आज सकाळी होईल का नाही याची शाश्वती कमी होती, पण आम्ही तो यशस्वीरित्या आज करू शकलो. त्यामुळे उद्यापासून तो पर्यटकांसाठी खुला होईल. पॅरामोटरिंग ज्या ॲक्टिव्हिटीला आपण म्हणतो, अतिशय सुरक्षित अशी ती ॲक्टिव्हिटी आहे, ज्याच्यामध्ये हवेमध्ये पर्यटकांना उडण्यासारखा अनुभव घेता येईल, वरून शिवनेरी कसा दिसतो याचाही त्यांना पाहता येईल, ते दृश्य अनुभवता येईल. याशिवाय आपण वडज या धरणालगत वॉटर स्पोर्ट्स म्हणजे जल आधारित साहसी उपक्रम घेत आहोत, ज्याच्यामध्ये कियाकिंग, स्कीइंग आणि स्पीड बोट हे आपण पर्यटकांसाठी उपलब्ध ठेवलेलं आहे. तिथेच लागून आपण टेंट सिटी, एक पन्नास टेंट तिथे उभारलेले आहेत, ज्याचं बुकिंगचा नंबर, हेल्पलाईन कक्ष आम्ही सोशल मीडियाद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचवलेला आहे. त्याचा मोबाईल नंबरही मी या बातमीद्वारे प्रसिद्ध करेन की त्याच्यावर आपण चौकशी केल्यानंतर त्याचं बुकिंग कसं असेल, पॅरामोटरिंगचं बुकिंग कसं असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रमाला आम्हाला यायचे तर तिथे काय प्रकारे एंट्री असेल, याची सगळी माहिती आपल्याला त्या नंबरला मिळून जाईल. आपण सर्वांनी या पर्यटन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमास आपली उपस्थिती भरभरून प्रतिसाद देऊन द्यावी असं मी आपल्याला आवाहन करते. धन्यवाद.
मॅडम, बैलगाडा शर्यत, कुस्त्या रद्द केलेल्या आहेत,
ते आपण मागे सांगितलं,
काय त्याचं कारण? आता पर्यटक विचारतात, बाबा तुम्ही हे सगळं बंद का केलं?
मीटिंगमध्ये सांगितलं आपण ॲक्च्युली.
मॅडम, जय शिवराय.
जय शिवराय. मी शालिनी कडू, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद पुणे. आज आपल्या इथे नव्वद बचत गट सगळे आपल्या जुन्नर तालुक्यातील आलेले आहेत. त्यापैकी माविमचे पण तीस गट आहेत, नगरपालिकेचे दहा गट आहेत आणि पंचायत समितीमार्फत जे उमेदची ब महिला बचत गट असतात ते पन्नास गट आहेत. आता मी तिकडे जाऊन पण आले. महिलांनी मोठ्या उत्साहाने सगळे आपल्या आपले आपले स्टॉल लावलेले आहेत, खाद्यपदार्थांचे आणि विविध वस्तूंचे देखील उपलब्ध आहेत. तर माझ्या सर्व शिवप्रेमीला विनंती आहे की आपण जे नाटक बघ बघायला येणार आहेत त्यांनी आवर्जून प्रत्येकाने त्या स्टॉलला भेट द्यावी आणि रुचकर पदार्थांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र. वाणी साहेब, खऱ्या अर्थाने हे शिवनेर महोत्सव हा गेल्या वर्षी आपण पाहिला की त्याची रंगत आणि संगत कशी असावी, त्याची एक रूपरेषा आणि वेगळेपणा गेल्या वर्षी आपला जाणवला. कारण पर्यटन खात्याचे त्यावेळचे असणारे तत्कालीन मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी संकल्पना बऱ्याचशा नव्याने आणल्या. मग त्याच्यामध्ये गावखेडं कसं असावं, टेंट सिटी कशी असावी, या ठिकाणी महिला बचत गटांसाठीचा असणारा त्यांची पर्वणी की तिथे त्यांना स्टॉल लावता यावे आणि येणाऱ्या सर्व शिवभक्तांना चांगले चमचमीत त्यांना आवडीचे पदार्थ खायला मिळावे. गावाकडे काय काय होतं, मग मासवडीपासून तर पुरणपोळीपासून तर सगळे प्रकार, अगदी नॉनव्हेजचे सुद्धा अगदी खमंग पदार्थ खायला मिळावे अशी त्यांची मानसिकता होती. त्याचबरोबर या ठिकाणी जी आरती आहे ती खऱ्या अर्थाने सगळ्या असणाऱ्या टेकड्यांवर सुद्धा पोचावी, तिथे सुद्धा असावी आणि म्हणून महिलांचा मोठा सहभाग याच्यामध्ये यावा यासाठीचा गेल्या वर्षीचा पहिला प्रयत्न होता आणि पर्यटन विभागाने तो सक्सेस करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले होते. आणि त्याचबरोबर आपल्याला बऱ्या मोठ्या प्रमाणात निधी देखील उपलब्ध करून दिला राज्य सरकारने. या वर्षी देखील हा कार्यक्रम त्याहून जास्त चांगला करण्याची संकल्पना ही गिरीश महाजनांची होती, कारण ते आता त्या खात्याचे मंत्री आहेत. परंतु हे सगळं होत असताना एकीकडे आपण पाहताय की राज्यसभा निवडणुका चालू आहेत खासदारकीच्या, त्याची धावपळ आहे. दुसरीकडे पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये असणारे, आपल्या या तालुक्यामध्ये ज्यांनी वीस वर्ष आमदार म्हणून काम केलं असे आपले आमदार जे सर्व लोकप्रिय होते असे वल्लभशेठ बेनक्यांचं जाणं झालं त्याच काळात, आणि त्यामुळे थोडीशी का होईना पण खंत आपल्याला सुद्धा का वाटू नये आहे, प्रत्येकाला ते आहे. वयाने जरी गेले असले तरी सुद्धा आपल्यातला करता एक व्यक्तिमत्व आपण गमावलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी काही कार्यक्रमांना थोडासा फाटा देण्यात आला, परंतु जे कार्यक्रम आता आपण ठेवलेले आहेत, जे करायचेच आहेत असं ठरवून पर्यटन विभागाने त्यांची जबाबदारी स्वीकारली आहे. पवार मॅडमनी ती माहिती आपल्याला दिलेली आहे सविस्तर, त्याचप्रमाणे त्याचा आस्वाद जनतेने घ्यावा. आणि या ठिकाणी आलेल्या कडू पाटील मॅडम या प्रकल्प संचालिका आहेत आणि निश्चितपणाने उमेदचे ग्रुप जे या ठिकाणी आपण ग्रामसंघ म्हणून संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये तब्बल पंधरा ते सोळा हजार महिला जॉईंट आहेत आणि म्हणून त्या सर्व सी आर पी असतील, त्यामध्ये असणाऱ्या सगळ्या महिला बचत गट असतील, यांना देखील त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचा सहभाग घेता यावा म्हणून नव्वद स्टॉलची संकल्पना या ठिकाणी उभी केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक कार्यक्रमांबरोबर वरती जो कार्यक्रम आहे किल्ल्यावरती, त्या ठिकाणी येणारे जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्हीही यांचा त्या ठिकाणी होणारं आगमन, त्या ठिकाणी मराठा महासंघ असेल आणि सर्व पक्षाचे प्रमुख असतील, त्यांचे जे काही प्रमुख कार्यकर्ते असेल यांच्या आधिपत्याखाली तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार होईल. पण ज्या संकल्पना आता या ठिकाणी पवार मॅडमनी सांगितल्या त्या व्यवस्थित आणि त्याची प्रसिद्धी निश्चितपणाने आपल्याला वाटतंय की कमी झाली आहे, परंतु येणाऱ्या आजच्या दिवसात आमचा विश्वास आहे की तुमच्यासारखं व्यक्तिमत्व झपाट्याने त्याच्यात ग्रीप घेईल आणि मला वाटतं की पेपर न वाचणारा वाचक आहे असं न म्हणता येणार नाही. त्यामुळे पेपरच्या माध्यमातून राज्य सरकारने जी बैठक घेतली, जी मंत्रालयात बैठक झाली किंवा कलेक्टर ऑफिसला देखील जी बैठक झाली, त्याच्यामध्ये देखील कलेक्टर राजेशजी देशमुख त्यावेळी तत्कालीन कलेक्टर होते, सौरभराव सर कमिशनर होते आणि एस पी साहेब आपले गोयल होते. परंतु आता काय झालं की गेल्या आठवड्यातच सगळे तातडीने बदल झाले आणि बदल झाल्यामुळे सगळे नवीन प्रशासनामध्ये आलेले सगळे क्लास वन ऑफिसर त्या नवीन आल्यामुळे आपल्याला त्याच्यामुळे पण थोडंसं कार्यक्रमामध्ये थोडीशी कमतरता आल्यासारखं वाटतंय, परंतु ती भरून काढायची जबाबदारी देखील जुन्नर तालुक्याची आहे आणि आपल्या सर्वांची आहे. म्हणून माझी विनंती राहील की आता सुद्धा या ठिकाणी आम्ही माझ्याकडे जेव्हा ही पत्रिका आली त्यामध्ये आपण पाहाल की कार्यक्रमांमध्ये आता चार वाजता महिलांचे जे बचत गट आहेत त्यांची कार्यक्रमाची सुरुवात चार वाजता आपण करणार आहोत, चार ते पाचच्या दरम्यान. त्याचबरोबर या ठिकाणी जे जे कार्यक्रम दिलेले आहेत त्याची प्रसिद्धी केलेली आहे आणि आजच्या सकाळी जो कार्यक्रम घेतला मला वाटतं त्याच्यामध्ये सत्यशील भाऊ शेरकर यांनी त्या प्रोजेक्टचं उद्घाटन केलं आणि आता महिलांच्या याच्यामध्ये माझ्या हस्ते ते उद्घाटन आहे आणि यामध्ये निश्चितपणाने सगळे कार्यक्रम कसे चांगले व्हावे असं प्रत्येकाला जबाबदारी देण्यात आलेली आहे. ज्याने त्याने आपली जबाबदारी चोखपणाने बजावली तर हा कार्यक्रम एक आपल्याला अभिप्रेत असणारा जो शिवछत्रपती राजे जगात ज्यांची ख्याती आहे, जगात आज ज्या पद्धतीने आपण हे करतोय त्याच पद्धतीने मोदीजींनी सुद्धा ज्या दिवशी रामलल्लांचं स्वा त्या ठिकाणी आगमन आणि तिथे स्थापना झाली अयोध्येमध्ये तेव्हा एक अध्याय छत्रपती शिवाजी महाराजांवर घेतला. त्यामुळे निश्चितपणाने आजचा हा होणारा कार्यक्रम याच्यात जर कुठे आम्ही कमी पडलो असेल किंवा पर्यटन विभाग कमी पडला असेल तर कृपया आपण सर्व पत्रकार मित्रांनी, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने देखील याची दखल घेऊन हा आपल्या घरातला कार्यक्रम आहे, हे आपला आपल्या राजेचा कार्यक्रम आहे असं समजून प्रत्येकाने सामील व्हा. सगळ्यांच्या जर काही सूचना आल्या तर त्या सूचना आणि तुमच्या असणाऱ्या सूचनांचं पालन या ठिकाणी कडेकोट करून घेण्याची जबाबदारी आमच्या आपल्या सर्वांची आहे. आपण सर्वांनी मिळून जसं सरकारमध्ये सर्व एकत्र आहे तर इथेही त्याच पद्धतीने आपण एकत्रित, देवेंद्रजींचं सरकार आहे, शिंदेजींचं आहे आणि अजितदादांचं पण आहे, मग सगळे जर एक आहोत तर निश्चितपणाने हा सोहळा पुन्हा एकाचा नाही, हा जगन्नाथाचा रथ आहे, हा सगळ्यांनी पुढे न्यायचा आहे आणि याचा येणाऱ्या पर्यटकांना आपण चांगली साथ देऊया. सगळ्या खाते प्रमुखांना, सगळ्या डिपार्टमेंट्स आणि सगळ्या असणाऱ्या शिवभक्तांना शुभेच्छा देत असताना, त्या त्यांनी येत असताना आणि जात असताना त्यांना कुठलीही अडचण आली तर त्यांनी संपर्क साधावा, त्यांना तत्कालीन मदत पोहोचवण्याचं काम आणि तशी सूचना प्रत्येक खात्याला दिल्या गेलेल्या आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात, मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभर पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभर पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolhemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.